आत्मदहनाच्या इशाऱ्यानंतर कोमल काळेंना भिंगार कॅम्प पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यानंतर रीलस्टार कोमल काळे म्हणाली की माझ्यावर दाखल करण्यात आलेल्या खोट्या गुन्ह्याच्या निषेधार्थ आणि झालेल्या अन्यायाविरोधात सव्वीस जानेवारी रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर भिंगार कॅम्प पोलिसांनी मला ताब्यात घेऊन सायंकाळी सहा वाजेपर्यंत पोलीस ठाण्यात बसवून ठेवले, अशी माहिती कोमल काळे यांनी दिली. कोमल काळे यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय तसेच स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर येथे निवेदन सादर करून माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले असून संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली होती. दरम्यान भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनकडून कोमल काळेंना बीएनएसएस एकशे अडुसष्ट कलमानुसार नोटीस बजावण्यात आली असून त्यांनी आपल्या मागण्या संविधानिक मार्गाने मांडाव्यात व आत्मदहनासारखा कोणताही टोकाचा निर्णय घेऊ नये असे स्पष्टपणे बजावण्यात आले आहे. तसेच नोटिसीतील सूचनांकडे दुर्लक्ष करून कोणताही अनुचित प्रकार घडल्यास त्यास कोमल काळे स्वतः जबाबदार असतील आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असेही पोलिसांनी नमूद केले आहे. दरम्यान या प्रकरणात न्याय मिळावा यासाठी कोमल काळे मंगळवारी सकाळी अकरा वाजता पुन्हा जिल्हा पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांची प्रत्यक्ष भेट घेणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. आपल्या तक्रारीवर योग्य ती चौकशी होऊन दोषींवर कारवाई व्हावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली असून हा लढा संविधानिक मार्गानेच सुरू ठेवणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे.
मी कोमल नागनाथ काळे. माझ्यावर तीन खोटे अ, गुन्हे दाखल केले होते एल सी बी पोलिसांनी. त्यामुळे मी अ, आत्मदहनाचा निवेदन एस पी सरांना दिलं होतं. तर सकाळी आज सव्वीस जानेवारी रोजी आज सकाळी मी एस पी ऑफिसला गेले होते न्याय मागण्यासाठी. तर मला पोलीस अधिकाऱ्यांनी अ, भिंगार अ, भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन इथं आणलं. सकाळपासून तर आता पाच सहा वाजेपर्यंत मला त्यांनी बसून ठेवलं तिथं. मला अ, कोणताही न्याय मिळवून दिला नाही किंवा मला एस पी सरांशी बोलणं झालेले नाहीये. तर त्यांनी मला एक नोटीस दिली आहे की आत्मदहनाचं अम, निवेदन मागं घेण्यासाठी. तर ते आत्मदहनाचा मागं घेतला आहे. तर मला अजून कोणताही न्याय मिळाला नाही. त्यामुळे मी स- उद्या सकाळी सत्तावीस सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता मी एस पी सरांकडे न्याय मागण्यासाठी परत येणार आहे. मला न्याय मिळवून द्यावा फक्त, माझी एवढीच नम्र विनंती. धन्यवाद.